आणि त्यामध्ये तुम्ही नक्की बेल्टचा वापर कधी करायचा किंवा बेल्ट वापरून कसा एक्झॅक्टली तुम्हाला रिलीफ मिळतो, किती दिवस वापरायचा, हे कॉमन प्रश्न आम्हाला बरेचदा विचारतात लोक. तर निश्चितपणे बेल्टचा वापर हा आपल्याला फायद्याचा ठरू शकतो. तर जेव्हा फक्त कमरेचा भाग हा पोर्शन जेव्हा तुमचा दुखत असतो तेव्हा तिथले स्नायू सगळे पाठीकडचे जे असतात मागच्या बाजूचे, हे सगळे स्नायू आखडलेले असतात, स्टिफ झालेले असतात आणि काही प्रमाणात त्या आतमध्ये स्नायूंमध्ये सूज पण असते. तर त्या सिच्युएशनमध्ये कमरेचा भाग हा सर्वात हलणारा भाग मानला जातो, मोस्ट मोबाईल पार्ट आहे आपल्या स्पाईनचा. तर हालचाली ह्या काय थांबत नसतात. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण बेल्ट वापरला तर निश्चितपणे आपल्या स्नायूंना सपोर्ट मिळतो. स्नायूंवरचा जो कंटिन्युअसली पडणारा ताण आहे तो आपण निगेट करतो, म्हणजे कमी करण्याचा प्रयत्न करतो बेल्ट वापरून, आणि त्या आधारानं बरेचदा वेदना कमी होतात आणि आपलं बरं होणं जे असतं औषधोपचारानं ते फास्ट होतं. त्यामुळे निश्चितपणे या कालावधीमध्ये तुम्ही बेल्टचा वापर नक्कीच करावा. तर बेल्ट एक्झॅक्टली कुठं घालावा तर ह्या विषयाची माहिती आपण पुढील भागात घेऊया.